जय शिवराय सर्वांना आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. आपल्यासाठी आज घेऊन आलो आहोत इन्व्हेस्टरचा वन रूम किचनचा फ्लॅट, जो लोकेटेड असणार आहे करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि मित्रांनो, हा जो आहे आपण पाहू शकता बॅल्कनीचा एरिया होता, ज्याला आपण कव्हर करून एक्सटेंड करू शकता. ओसी आलेली आहे, अर्थातच ओसी आल्यानंतरच आपण हे काम करू शकतो. आणि हॉलमध्ये आपण पाहू शकता, पूर्ण डायमेन्शन डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे, शिवाय स्क्रीनवर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये मित्रांनो आपल्याला हा वन रूम किचनचा फ्लॅट येणार आहे करंजाडे सेक्टर R5 या ठिकाणी. चार मजली इमारत आहे. चौथ्या मजल्यावर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये मित्रांनो आपल्याला ही प्रॉपर्टी येणार आहे. ओसी मिळालेली आहे, सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे. 24 तास पाण्याचे नियोजन मित्रांनो या इमारतीमध्ये आपल्याला सिडकोद्वारे पाहायला मिळणार आहे. 24 तास CCTV surveillance आहे, 24 तास सिक्युरिटी आहे, पार्किंगसाठी सफिशियंट जागा या इमारतीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा वन रूम किचनचा फ्लॅट मित्रांनो 28 लाखांच्या किमतीमध्ये आपल्याला येणार आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं नेगोशिएशन नक्कीच करण्यात येणार आहे. हा जो फ्लॅट आहे हा इन्व्हेस्टरचा फ्लॅट आहे. इन्व्हेस्टर दुसरी प्रॉपर्टी घेण्यासाठी हा फ्लॅट सेल करत आहेत, त्यामुळे ही प्रॉपर्टी सेलिंगसाठी अवेलेबल झालेली आहे. तर मित्रांनो, title clear property, one room किचनचा flat आहे, 28 लाखांची किंमत आहे. याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा जो खर्च आहे तो वेगळा असणार आहे. तर साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.